माऊली, इकडे कावर बसलाय तू एकटाच?
हा? मी बायकोची वाट पाहतोय मग.
हा, बायकोची वाट पाहतोय?
हा.
बायको कुठे जायले?
माहेरीला.
माहेरी?
हा.
बर बर, ती येऊ राहिली का मग?
हा, आता किती फोन केला होता तिने.
येऊ राहिली, फोन केला होता?
हा.
बर बर.
तेव्हा ती आली.
ये सुनबाई, काय आणलं?
kitchen set आणलंय.
Kitchen set
आईने दिलंय मला.
आईनं दिला? अरे वा. मग आता या किचन सेट मध्ये काय काय आहे?
नवा मी ना स्वयंपाक करील, भाजी करील, चपात्या करील, अजून ना पोळी करील अंड्याची, अजून.
हा. हा, आणि तू एकटीच खाशील का?
नाही.
मग कोणाला देशील? नवऱ्याला?
हं?
अरे वा, लय जीव आहे बर का तुझा.
म्हणून आणलंय, याच्यात सगळं आहे.
चाल सुनबाई घरी आता. बरं झाली तू आली. ते माऊलीला काय करमतच नाही माहिती का? त्याला अशी सोडून नको जात जाऊ एकटी. हा, त्याला घेऊन गेले असते संघ, काय झालं असतं का?
तोच आलाय ना.
का रे, तू का बरं संघ गेला नाही तिच्या?
मला आहे ना जायला कंटाळा येतोय.
म्हणून गेला नाही का?
हा हो बघ, मी जाता जाताना रिक्षात बसून गेले, येते त्या रिक्षात बसून.
रिक्षात बसून आली? बरं झालं आली. चाल चाल, मला काहीतरी बनव पाटक्या ना, मला भूक लागली.
हा.
काय बनवते आता?
हा?
काय बनवते सांग.
तुम्ही जे सांगशाल. मला मॅगी.
मॅगी?
हा.
नवरदेवाला मॅगी खायची. आ, मला बेसनाचे दिरडे बनव.
आणि तुम्हाला काय खायचं?
हा, चाल लवकर.
आहे.
अरे अरे बापरे, लईच भांडे आणले ग तो. याच्यामध्ये स्वयंपाक होईल ना? पण जळायचे नाही ना भांडे?
हवा हवा.
काय रे माऊली ते?
ते
याच्यात चहा करायचा का?
नाही, चहा याच्यात करायचा, भाजी याच्यात करायची.
मग
तनु मी बी मदत करतो त्या स्वयंपाक मध्ये.
हा हा, तुला मदत करू लागल. हा, बनव लवकर. हा काय गॅस आहे का? हा बर.
ते दे बरं. बाबा, याच्यात उलटणी बी आहे, खोल चमचा बी आहे, मॅगी काढायचं बी आहे, हा चाकू बी आहे आणि हा चाकू बी.
हा, भरपूर चमचे दिले बर का.
सगळे चहा करू का आता? हा.
मला पण चहा कर बर का बाई.
हा.
हे चहाचं भांड आहे ना?
नाही, मला मॅगी.
मॅगी?
हा.
बर, त्याला मॅगी कर, मला चहा कर पटक्यान.
हे पाणी आणते. हा.
हा, लवकर आण.
पप्पा, ते काय तिकडे बघा ना.
हा, भूत आहे भूत. बापरे, लय डेंजर भूत आहे बाय. अरे डेंजर हाडळ आहे ती, कुवारी दुल्हन हाडळ आहे. हसू राहिली पाय ती.